श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी स्तवन बघणार आहोत. हे स्वामी स्तवन अतिशय फलदायी सिद्ध झाले आहे. ते शुभकामना, शुभ संकल्प पूर्ण होण्यासाठी द्रुतगतीने पण उत्कट भक्तीने रोज 28 वेळा, याप्रमाणे 28 दिवसात 784 वेळा म्हणावे. फलप्राप्ती झाल्यावर एखादे सत्कर्म करावे. नंतर अखंडपणे रोज 28 वेळा स्वामी स्तवन म्हणणे चालू ठेवावे. नक्कीच शुभ संकल्प पूर्ण होईल. स्वामी स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी माता पिता, प्रगटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हा पिता. नाही कोणी गुरुवर स्वये हाच सूत्रधार, नवनाथी आदिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रगटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपूला अस्तिकाची देण्यागती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे याची भीती योगेश्वर हाच यती. कधी जाही हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्या कुमारी, अन्नपूर्णा ज्याचे हाती दत्त गुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन ते ते धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला माध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ.